अनेक शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीनं शेती करतात, मात्र शेतकऱ्यांना हवं तसं उत्पन्न मिळत नाही. अकोल्यातील दोन मित्रांनी पारंपरिक शेती पद्धतीला फाटा देत पपईचं नंदनवन फुलवलं आहे. या दोन्ही मित्रांनी आतापर्यंत प्रत्येकी 3,50,000 रुपयांच्या वर उत्पन्न घेतलंय आणि तेही केवळ 1 एकर शेतात. चला तर मग बघूया प्रगतशील युवा शेतकऱ्यांची कहाणी. akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील देगाव येथील श्रीकृष्ण विनायक लढे आणि देगावपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेले मानकी गाव येथील रहिवासी विलास आत्माराम जावरकार हे दोघेही अत्यंत जिवलग मित्र. दोघांचंही शिक्षण म्हटलं तर श्रीकृष्ण यांचं 10वी तर विलासराव यांचं 12वी पर्यंतच. दोघांचेही स्वप्न मोठी मोठी, मनात काहीतरी करण्याचं धाडस होतं. मात्र गेल्या वर्षात दोघांनीही कृषी विभागाच्या आत्मा विभागाचं मार्गदर्शन घेत सर्व काही पालटलं.
मी पारंपरिक पद्धतीनं शेती करत होतो आजपर्यंत, पण यावर्षी म्हटलं की बुवा आपण फळबागेकडे वळावं म्हणून आम्ही VNRची शबनम म्हणून व्हेरायटी निश्चित केली. माझा मित्र आणि मी दोघांनी एक एक एकर आम्ही पपईची लागवण केली VNR Shabnam म्हणून. आणि याचं उत्पन्न आम्हाला 5 म्हणजे 10 एकर शेती एका अंग आणि हे 1 एकर क्षेत्र एका अंग एवढं आम्हाला उत्पन्न झालं. याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत याची समाना 60% तोडणी झाली. याच्यात आम्हाला आतापर्यंत 3-3.5 लाख रुपये उत्पन्न झालं. आणखी 2-2.5 लाख रुपये आरामात उत्पन्न अपेक्षित आहे आणि 40-45% 50% माल अजून कायम आहे झाडावर. या पपईचं आम्ही पूर्ण ऑर्गॅनिकपणे पद्धतीनं हे केलं नियोजन आणि फक्त पाणी जायला कोणताच रासायनिक कीटकनाशक नाही, फवारा नाही आणि कोणताच रासायनिक खत नाही.
श्रीकृष्ण लढे आणि विलास जावरकर हे दोघेही सुरुवातीला पारंपरिक शेती करायचे. दोघांनाही हवं तसं उत्पन्न मिळत नव्हतं. गेल्या वर्षात विलासराव यांनी 15 एकरमध्ये सोयाबीनचं पीक घेतलं, पण त्यांच्या हाती काहीच उरलं नाही. त्यानंतर दोघांनी पारंपरिक शेतीला फाटा देत काहीतरी वेगळं करायचा निर्णय घेतला. कृषी विद्यापीठातील कृषी प्रदर्शनीला भेट दिली असता तिथं आत्माचे विजय शेगोकार यांचं मार्गदर्शन भेटलं. त्यांनी मानकी आणि देगाव परिसरातील जमिनीचा तसेच पाण्याचं नियोजन बघता फळबाग करण्यासाठी सांगितलं. यासाठी पपई शेती हा उत्तम पर्याय असल्याचं ते म्हणाले. या पपईच्या झाडांवर आजवर कुठल्याही प्रकारची फवारणी तसेच इतर खर्चही लागला नसल्याचं दोघांचंही म्हणणं आहे.
आम्ही रोपं हे इंगळे हायटेक नर्सरी नायगाव नांदुरा येथून आणली होती आणि या रोपाची किंमत आम्हाला पोच 20-22 रुपये पडली होती. त्यामुळे आम्ही याला 22,000 रुपये रोपाचा खर्च आला आणि 25-30 हजार रुपये चिल्लर खर्च पकडा. ठिबक आहे, आणि ड्रिंचिंग वगैरे हे केलं आम्ही ऑर्गॅनिकचं, जैविक शेतीचं, त्याचा खर्च आला आम्हाला आतापर्यंत 50,000 रुपये खर्च लागला. याच्या व्यतिरिक्त एक रुपयाही खर्च लागलेला नाही.
दोघा मित्रांनी शेतीत घाम गाळला आणि ऑगस्ट 2023 पासून पपईचं उत्पन्न त्यांना येऊ लागलं. प्रत्येक झाडाला 100 ते 140 किलो एवढी पपईचं उत्पन्न झालंय.
पारंपरिक पद्धतीचे पिकं घेत होतो. त्याच्यानंतर आम्ही दोन्ही मित्रांनी ठरवलं की आपण फळबागाकडे वळावं. त्याच्यासाठी आम्ही पपईचं पीक पेरलं आणि काही आम्ही दोघांच्या संगनमतानुसार मतानुसार आम्ही दोघांनी ठरवलं की फळबाग लावायची आपल्याला, तर पपईचं पीक आम्ही निवडलं आणि पपईचं पीक निवडून आम्ही 100% बायोडायनिक पद्धतीनं हे पीक पेरलेलं आहे. तरल खत आणि बायोडायनिक पद्धतीनं पूर्णच्या पूर्ण मार्गदर्शन करणारे, आम्हाला खत व्यवस्थापन करणारे जे शेंडेसाहेब, वंजारी साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्ही ही शेती 100% विषमुक्त करायचं ठरवलं. एक दाणा रासायनिक न टाकता आम्ही आमच्या दोन्ही मित्राच्या मदतीनं एकामेकाच्या आम्ही आमची शेती बायोडायनिक पद्धतीनं आम्ही आमची पिकविली आहे पपई.
विलास आणि श्रीकृष्ण हे दोघे एकमेकांना शेतीतील पपई तोडण्यासाठी मदत करतात. तोडल्यानंतर प्रत्येकाच्या शेतातील पपईचं वजन मोजून घेतात. त्यानंतर पपई विकण्यासाठी स्वतः ट्रॅक्टरनं akola शहरात चौका चौकात उभे राहून पपईची किरकोळ पद्धतीनं विक्री करतात. 30 ते 40 रुपये प्रति किलो प्रमाणे पपई विकल्या जात आहे. शेतकरी ते थेट ग्राहक विक्री या बॅनरखाली त्यांची पपई तात्काळ विकल्या जाते.
याची विक्री अशी केली की माझा मित्र आणि मी आम्ही दोन्ही जण दोघांच्या संमत मतानं की व्यापाऱ्याले माल न देता आम्ही स्वतः हात विक्री करून अकोल्यामध्ये नेऊन आमचा माल विकला आणि त्याच्यामुळे आम्हाला प्रॉफिट भरपूर झालं. बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा आम्ही 3 पट 4 पट आम्ही शिल्लक राहिलो नफ्यात आणि आम्हाला एका झाडापासून कमीत कमी 1.5 क्विंटल माल आतापर्यंत निघाला आणि याच्यानंतर 1 क्विंटल माल निघणार आहे. या पद्धतीनं आम्ही व्यवस्थापन केलं आणि विक्रीचं आणि शेतीचं बायोडायनिक पद्धतीनं आम्ही तरल खत हे वापरूनच आम्ही आमची पपई पिकविली आहे.
विलास आणि श्रीकृष्ण हे दोघेही आता पपईचे क्षेत्रफळ वाढवणार असून 2.5 एकरपर्यंत नेणार असल्याचं ते सांगतात. दोघांचीही पपईच्या शेतातून आर्थिक परिस्थिती सुधारली असून लवकरच ते पूर्णतः सेंद्रिय शेतीवर वळणार आहे. Sanjay Chakranarayan, UCN news, Akola.